अंजना शंकर पाटील, मुक्काम पोस्ट वायपळे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मी एक देवीचं गीत म्हणते. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, माझ्या आईचा मंगळवार ग शुक्रवार ग, माझ्या आईचा मंगळवार ग शुक्रवार ग. आठ दिवसाच्या शुक्रवारी, आठ दिवसाच्या शुक्रवारी आई निघाली कोल्हापुरी, आई निघाली कोल्हापुरी. जोगवा वाढते आंबा माई ग, जोगवा वाढते आंबा माई ग, माझ्या आईचा मंगळवार ग शुक्रवार ग, माझ्या आईचा मंगळवार ग शुक्रवार ग. आठ दिवसाच्या शनिवारी, आठ दिवसाच्या शनिवारी आई निघाली जरंडेश्वरी, आई निघाली जरंडेश्वरी. जोगवा वाढते अंजनी माई ग, जोगवा वाढते अंजनी माई ग, माझ्या आईचा मंगळवार ग शुक्रवार ग, माझ्या आईचा मंगळवार ग शुक्रवार ग. आठ दिवसाच्या रविवारी, आठ दिवसाच्या रविवारी आई निघाली जेजुरी गाडी, आई निघाली जेजुरी गाडी. जोगवा वाढते म्हाळसा माई ग, जोगवा वाढते म्हाळसा माई ग, माझ्या आईचा मंगळवार ग शुक्रवार ग, माझ्या आईचा मंगळवार ग शुक्रवार ग. आठ दिवसाच्या सोमवारी, आठ दिवसाच्या सोमवारी आई निघाली शिंगणापुरी, आई निघाली शिंगणापुरी. जोगवा वाढते पार्वती माई ग, जोगवा वाढते पार्वती माई ग, माझ्या आईचा मंगळवार ग शुक्रवार ग, माझ्या आईचा मंगळवार ग शुक्रवार ग. आठ दिवसाच्या मंगळवारी, आठ दिवसाच्या मंगळवारी आई निघाली तुळजापुरी, आई निघाली तुळजापुरी. जोगवा वाढते भवानी माई ग, जोगवा वाढते भवानी माई ग माझ्या आईचा मंगळवार ग शुक्रवार ग माझ्या आईचा मंगळवार ग शुक्रवार ग. आठ दिवसाच्या बुधवारी आठ दिवसाच्या बुधवारी आई निघाली पंढरपुरी आई निघाली पंढरपुरी जोगवा वाढते रखुमा माई ग जोगवा वाढते रखुमा माई ग माझ्या आईचा मंगळवार ग शुक्रवार ग माझ्या आईचा मंगळवार ग शुक्रवार ग. आठ दिवसाच्या गुरुवारी आठ दिवसाच्या गुरुवारी आई निघाली गाणगापुरी आई निघाली गाणगापुरी जोगवा वाढते अनुसया माई ग जोगवा वाढते अनुसया माई ग माझ्या आईचा मंगळवार ग शुक्रवार ग माझ्या आईचा मंगळवार ग शुक्रवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग हिरव्या साडीला पिवळी किनार ग माझ्या आईचा मंगळवार ग शुक्रवार ग माझ्या आईचा मंगळवार ग शुक्रवार ग चा मंगळवार ग शुक्रवार ग माझ्या आईचा मंगळवार ग शुक्रवार ग. उदे उद्या.